2 महिने शाळांना उन्हाळी सुट्टी होती. त्यानंतर फार गाजावाजा करत शाळा पण सुरू करण्यात आल्या. पण अकोला जिल्ह्यातील patur पंचायत समितीच्या अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषदच्या शाळेत विद्यार्थी मृत्यूच्या छायेत शिक्षण घेत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. patur पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या ग्राम दिग्रस बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळेत आज मोठ्या प्रमाणात विषारी अळ्यांचा प्रादुर्भाव आढळून आल्याने विद्यार्थ्यांना याचा त्रास होत आहे. यामुळे पालक आक्रमक पवित्रा घेत शाळेला कुलूप ठोकून शाळा बंद करण्याचे शासनाला आवाहन करण्याचे मीडियासोबत बोलले आहे. दिग्रस बुद्रुक येथील उत्कृष्ट शाळा म्हणून जिल्ह्यात ओळख आहे. सोबत चांगल्या गुणांमुळे आंतरराष्ट्रीय शाळेचा दर्जासुद्धा प्राप्त झाला आहे. तालुक्यातील प्रथम कॉन्व्हेंट सुरू करणारी म्हणून या जिल्हा परिषद शाळेचे नाव घेतले जाते. परंतु मागील 2 वर्षांपासून जीर्ण झालेल्या वर्गखोल्या पाडल्या होत्या. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेच्या प्रांगणात शाळेतील वृक्षाखाली टेबल खुर्च्या टाकून बसवावे लागत आहे. परिणामी या शाळेत अळ्यांचा एवढा खच टेबल व खुर्च्यांवर पडलेला दिसून आल्याने गावातील पालकांनी आक्रमक पवित्रा घेत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षणमंत्री यांनी दखल घेत या शाळेच्या परिसरात फवारणी करून विद्यार्थ्यांना होणारा त्रास वाचवा व तात्काळ विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी वर्गखोल्या बांधून देण्यात याव्या, अन्यथा रास्ता रोको आंदोलन व शाळेला कुलूप लावण्याचा इशारा यावेळी पालकांनी दिला आहे.
माझा पाल्य या शाळेमध्ये असून या शाळेमध्ये आलो असता या शाळेमध्ये अळ्याचा प्रादुर्भाव आहे. त्याचप्रमाणे वर्गखोल्याचा नसल्यामुळे त्यांना पाल्यांना बाहेर बसावं लागते आणि या ठिकाणी मुलाचे आरोग्य धोक्यात येत आहे. बरेचसा पाठपुरावठा करूनसुद्धा यामध्ये लोकप्रतिनिधी खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, CO साहेब असतील यांनी पाठपुरावठा करावा आणि आमच्या पाल्यांना आमचे पाल्य सुरक्षित राहावेत, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं, नाहीतर गावातर्फे ही शाळा बंद करण्यात येईल व या शाळेला कुलूप बंद म्हणून घोषित करण्यात येईल. संपूर्ण गाव याच्यासाठी तयार आहे व लगेच या कारवाईसाठी आपण तयार राहावं अशी मी गावकऱ्यांतर्फे आपल्यास विनंती करतो. जर का ही कारवाई पुढे नेली नाही तर CO साहेबांच्या ऑफिसमध्ये ही आमची जिल्हा परिषद शाळा काही दिवसातच भरणार आहे, याच्याकडे सर्वांनी लक्ष देण्यात यावे.
आदर्श श्री माननीय अटल बिहारीजी वाजपेयी, भारतरत्न अटल बिहारीजी वाजपेयी दर्जा मिळालेला आहे. असं असून सुद्धा आमच्या शाळेला कोणतीच कोणतीच सुविधा नाही आहे इथं, ना पाण्याची सुविधा साहेब, ना काही सुविधा, ना कुठलीच सुविधा. आम्ही गावकरी त्रस्त झालो आहे. आमची हाक जर साहेब तुम्ही ऐकली नाही, माझी दीपक केसरकर साहेबांना अशी विनंती आहे, आमची हाक जर नाही ऐकली साहेब तर आम्ही तुमच्या इथं तुमच्या अंगणात येऊन एकदा जरी पायदळ दंडी घेऊन आम्ही तुमच्या अंगणात येऊन शाळा भरू. त्यासाठी आमची हाक तुम्ही साहेब मान्य करा आणि आम्हाला न्याय द्या, आम्हाला पाल्याला शिकवा. एवढं तुम्हाला माझी कळकळीची विनंती.